विद्यार्थ्यांना त्यांच्या ध्येयापर्यंत पोचवायचं. शहरातल्या पालकांना माहीत असतं की त्यांच्या मुलांना यशाच्या शिखरापर्यंत कसं न्यायचं आहे, पण ग्रामीण भागामध्ये काम करत असताना त्या ठिकाणी मुलांचा आईवडील पण शिक्षकालाच व्हावं लागतं. अनेक स्पर्धामध्ये ग्रामीण भागातील शाळा, शहरी भागातील शाळांमध्ये खूप असं अंतर असतं, तरीसुद्धा आम्ही दर्जेदार विद्यार्थी घडवत त्या तोलामोलाचे विद्यार्थी तयार करण्याचं काम मी माझ्या काळामध्ये केलेलं आहे. जिल्हा परिषद प्रशाला हरंगुळ खुर्द आहे, ती बाला उपक्रमामध्ये तालुक्यातून प्रथम क्रमांक मिळवलेली शाळा आहे. नुसतं धडे, पुस्तकी धडे देऊन उपयोग नाही, तर प्रायोगिक पद्धतीने सुद्धा आम्हाला विज्ञान त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना शिकवता आलं आणि विद्यार्थ्याला विज्ञानाचं काय महत्त्व आहे, प्रयोगाचं काय महत्त्व आहे आम्हाला सांगता आलं. म्हणजे ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यामध्ये गुणवत्ता खूप आहे. कैसे कैसे मंजर सामने आने लगे है, हसते हसते लोग रोने लगे है, अब इस तालाब का ही पानी बदल डालो क्योंकि नन्हे कंवल मुरझाने लगे. हे ध्येय माझ्या मनात नेहमी राहिलं की माझा जिल्हा परिषदचा विद्यार्थी हा सगळ्यासोबत हा उठून दिसला पाहिजे. आमच्या जिल्हा परिषद प्रशाला हरंगुळला 24 बक्षिसं मिळाली. मग जे विद्यार्थी खेळात निपुण होते त्या विद्यार्थ्यांना मी शाळेच्या व्यतिरिक्त वेळेमध्ये त्या खेळामधले कौशल्य अवगत करण्यासाठी विद्याला प्रोत्साहन दिलं, त्यांना प्रेरित केलं आणि त्या प्रेरणेचं फलस्वरूप म्हणून आमच्याही विद्यार्थ्यांनी तालुका असेल, जिल्हा असेल, विभाग असेल, राज्यस्तरापर्यंत आमच्या जिल्हा परिषद विद्यार्थ्यांनी यश मिळवत असं दाखवलं की ग्रामीण भागात सुद्धा तील विद्यार्थी सुद्धा कमी नाहीत. मग काही मुलांना कलेची आवड होती, मग त्यांच्या कलेचा मी उपयोग करत त्यांना कशा पद्धतीनं नृत्याचे वेगवेगळे भाग सांगत त्या विद्यार्थ्यांना तयार केलं आणि त्या विद्यार्थ्यांच्या मार्फत लातूर जिल्हा परिषदच्या अंतर्गत आम्ही प्रथम पारितोषिक संपादन करून आणलं. माझ्या सगळ्या बांधवांना या शिक्षक दिनी सुद्धा खूप खूप शुभेच्छा. असंच काम आमच्या हातातून घडावं आणि ग्रामीण भागातील गोरगरिबांची मुलं चांगल्या मोठ्या पदापर्यंत जावेत. 5 सप्टेंबरच्या निमित्तानं मी राज्यातल्या सर्व शिक्षक बांधवांना मी हे सांगू इच्छितो, लाविला दीप प्रेमे तेवटा ठेवू चला, बालकांच्या उन्नतीचा हा मार्ग चालू चला. महात्मा ज्योतिबा फुले, आदरणीय सावित्रीबाई फुले यांच्या कार्याचा वसा घेऊन आपण निश्चितपणे सगळेजण मिळून चांगलं काम करूया आणि महाराष्ट्रासारख्या या राज्याला आपण सक्षम घडवण्यासाठी, सक्षम पिढी घडवण्यासाठी आपण एकत्रित होऊन चांगल्या पद्धतीनं नवीन तंत्रज्ञानाच्या साहाय्याची कास धरत आपण शिक्षण देऊया. निश्चितपणे आपल्याला यश आणि यशच आपल्याला मिळेल.